नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, <clears throat> तर आज आपण सांगोला बाजारमध्ये पाड्यांच्या बाजारामध्ये आलो आहोत. तर प्रत्येक रविवारी आपण इथे येऊन तुम्हाला पाड्यांविषयी तसेच जर्शांविषयी प्रत्येक विषयी माहिती देत असतो. तर आता आपण तुम्हाला पाड्यांविषयी माहिती देणार आहोत, त्यांच्या किती महिन्याच्या आहेत, कोणत्या ब्रीडच्या आहेत, काय काय. तर जाऊया आपण शेतकऱ्यांकडे आणि बघूया लगेच. नमस्कार मामा.
नमस्कार.
ए किती महिने आहेत त्या पाड्या?
5-7 5-7 महिन्याचे आहेत.
तिन्ही पण?
हा.
बर, कोणत्या ब्रीडचे त्या काय?
ही HFच्या आहे त्या.
हा, आणि ते
ही HFच आहे.
सगळ्या तिन्ही पण HFचे आहेत?
हा, तिने पण HFच्या आहे त्या.
बर, कसे द्यायचं म्हणताय काय?
हे सांगाल तिने 60,000 सांगतोय.
तिन्ही पण 60ला?
तिन्हीच 60,000 सांगतोय.
तिन्ही 60. आणि एक एक घ्यायचं म्हणलं तर असं
हा, एक एक घ्यायचं म्हणलं तरी 20-20 सांगतोय सांगायला.
20-20. बर बर बर, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त?
हा, कमी जास्त होणार व्यवहारला बसल्या.
बरोबर. आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कुणाल वायकर.
हा, मोबाईल नंबर? हा, बरं.
9763070577.
शेतकरी या व्यापारी आपण?
व्यापारी आहे.
व्यापारी. बरं, कशामुळे विकायला लागला काय?
हा,
काय बोलीत मिळते?
व्यापारी आहे त्यामुळं व्यापार व्यवसायच आहे आमचा ही.
व्यापारी. बर, काय बोलीत मिळते त्या?
काय बोलीत मिळते त्या?
हा,
बोलीत बोलीत काय बोलीत
बोली काय आता हे आई आहेत.
तरी पण बाबा काय आता ह्यात काय नाही म्हणा तसं पण.
दुधाई बोली नसते हो, ही लहान लहान आहेत.
बर बर बर, चालतंय.
अहो त्याचं सड बीड हा
सडाला चार आहेत, डोळे बिळे सगळे क्लिअर.
काळ्या पाट्या प्युअर रोस्टनचे आहे.
हा, प्युअर होस्टनचे आहेत.
सड दात चेक करून तुम्ही देताय?
हो, प्युअर सगळे चेक करून देणार.
बर बर.
बरं बरं, पिशवी वगैरे तपास देताय का मोठी असली तर?
मोठे असले तर पिशवी चेक करून. हा, लहानची नाही पिशवी चेक.
बरं बरं बरं, ठीक. काय होईल फायनल किंमत, काय होईल तिन्हीची?
गाव गाव
फायनल तिन्ही 17-17 बसतील.
35-40 पर्यंत सोडताय का?
नाही हो.
नाही का? बरं, कसा आहे बाजार आजचा? घेणार सेट चांगला आहे का विकणारला?
घेणारला चांगला आहे, घेणारला चांगला.
घेणारला चांगला आहे. कितीपर्यंत मागणी झाली यांना?
ह्यांना मागितले 45ला.
45 पर्यंत मागते ती.
हो,
एक 50 आल्यावर सोडायला काय अडचण?
50 पर्यंत देऊ की देऊ.
50 पर्यंत. तर मित्रांनो बघू शकताय, तीन पाडे द्या, पॅचला वगैरे चांगले द्या, बोंडे द्या. एक 50 आले तर या मामाचं दे असं म्हणणं आहे, बघू शकताय. धन्यवाद मामा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कोणाला वायकर. 9763070577.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, तुमच्याकडला आहे काही?
नमस्कार. होय,
बर, किती महिन्याचा आहे?
हे आहे की वर्षभरात आहे.
एक वर्ष 12 महिन्याचा आहे का?
हा हा हा, नाही आजच आहे अजून.
दात वगैरे लावलाय काय? आजच आहे का?
हा
बरं, काय माझ्यावर वगैरे आलतं का?
हा
माझ्यावर आलतं काय? माझ्यावर आलतं का?
हा, नाही अजून आलं.
नाही का?
नाही.
बरं, काय सांगता किंमत याची?
55.
55,000. कुठल्या ब्रीडचा आहे? ब्रीड कुठला याचं?
प्युअर रोस्ट नाही.
गोष्ट नाही. बरं बरं, आणि किती किती आलं तर सोडायचं?
फायनल देऊ 40-45ला.
45ला.
हा,
बरं, कसा आहे आजचा बाजार? घेणार सेट चांगला आहे का विकणाराला? घेणार सेट चांगला आहे का विकणाराला चांगला आहे बाजार आजचा?
आजचा दोन्हीला बी सामान आहे, बघून आहे.
समान आहे का?
हा, घेणार एक पण
बरं, आणि दूध दर कमीमुळे काय अडचण
नाही अजून येत पाहिजे अजून ह्याच्यावर ना.
नाही? दुधाला दर कमी असल्यामुळे पाड्या या मार्केटमध्ये काय फरक पडलाय का?
नाही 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 पडला.
नाही का? म्हणजे पाड्यांचे रेट हाय असेच आहे.
पाड्या आहे तसं आहे तसं. हा,
बरं बरं, ठीक आहे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अमोल माने.
हम्म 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 किती आणल्या होत्या पाड्या?
8379 93 14 14. तीन आणल्या होत्या. दोन इकले, एक राहिल्या.
विकल्या का बाकी? कितीला विकल्या दोन?
दोन इकले, एक 35ला.
किती?
35ला.
35 मध्ये दोन विकल्या काय?
हां,
मग हिला फायनल कितीपर्यंत सोडताय?
45,000.
45.
हां, नाही होत, आदत आहे पिल्लू, प्युअर रोस्टच आहे ना.
लय होत नाही किंमत. बर, प्युअर होस्टन आणि आदत असल्यामुळे.
दात लावला नाही अजून. हां,
हां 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 बरं, गाब कधीपर्यंत जाईल?
अजून एक 4-5 महिन्याने होईल की. हा, 5 महिन्यानं.
5 महिन्यात गाब जात. बरं बरं, ठीक आहे. मामा कुठल्या गावचा आहे?
हां, पवारवाडी, उस्मानाबाद जिल्हा.
उस्मानाबाद.
हां हां,
आता हे उस्मानाबाद आणले का? बर, किती किती महिन्याचा आहे?
हे 13 महिन्याचं आहे.
13 महिन्याचा आहे. दात वगैरे लावलाय काय?
नाही लावलेलं.
बरं, किती सांगता किंमत याची?
25 सांगतो.
25,000. बरं, काय कुठल्या ब्रीडचा आहे?
हे बीडचं काय माहीत नाही बरं.
बरं बरं, ठीक आहे. ब्रीड सांगता येणार नाही काय?
नाही सांगता येणार.
बरं बरं. मामा कितीपर्यंत मागणी होती याला?
25 20 पर्यंत मागायचे.
20 पर्यंत मागते ती काय?
हा,
मग किती आलं तर सोडायचं आहे तुम्ही?
25 हजार सोडायचं.
25 आले सोडायचे काय? बरं बरं. आता एवढ्या लांब आणले, तुम्हाला जवळ बाजार नाही का दुसरा कुठला?
आहे की.
कुठला?
मुरुड आहे, लातूर आहे.
बर
तिकडे मार्केट चालत नाही त्यांचं एवढं.
बर. किती आणल्या होत्या पाड्या?
दोन आणले होते.
विकली का एक?
एक विकलं की.
कितीपर्यंत विकली?
ती विकलं 18ला.
18ला विकली काय?
हा, हलके हलके होती जरा.
कच्ची हलकी होती काय जरा? बरं बरं. मग आता जर नाही विकलं तर माघारी न्यावं लागली.
न्यावं लागणार की.
मग किती भाडं दिले याला आणायला?
बरं, 7,000, 7,000.
7,000 भाडं दिले.
हां,
मग आता हे माघारी नेऊन कसं परवडायचं मामा?
त्याला काय इलाज आता?
शेतकरी आहे का तुम्ही?
हां, शेतकरी.
मग काय विकताय पाड्या?
घरी दुसरी आहे आणखी.
अजून नाही वय. मग आता हे माघारी नेण्यापेक्षा इथंच विकलेलं बरं पडेल ना.
कमी देऊन काय परवडतं त्याला? गाभण आहे, 2 महिने लावलेला आहे की.
गाभ आहे का ही?
हां,
म्हणजे 2 महिन्याच गाभण आहे काय? तपासून देणार का?
होय,
तपासून देणार. गाभ लागलं तर देणार.
देणार.
बर, कितीपर्यंत म्हणताय? 25.
25.
तर मित्रांनो बघू शकताय, 2 महिन्याची गाभ आहे पाडी आहे. अजून एका महिन्यानं कळणार, तशी 2 महिन्यात कळणार नाही गाभ आहे का नाही. तर या मामाचं म्हणणं आहे की तपासून देतोय. बघू शकताय, लांब आणली पाडी. कसा आहे आजचा बाजार? घेणारसाठी चांगला आहे विकणारला?
घेणाराला चांगला आहे.
घेणारला चांगला आहे. बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवाजी शेषराव मुंडे, 9975 80 17 30.
बर, हां, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
तुझ्याकडली आहे पाडी? किती महिन्यात आहे?
हे 9 महिन्याचा आहे.
9 महिन्यात आहे. बर, काय सांगतो किंमत?
हे जी 27,000.
27,000. बर, कुठल्या ब्रीडचा आहे सांगता येईल का?
HF मधला आहे.
याच्यामधला आहे काय? आणि शिंग जाळली नाही ती काय बाळाची?
जाळले थोडे राहिले की.
होय.
बरं, कितीपर्यंत मागणी होते बाया?
20, 22, 23.
22 पर्यंत मागते ती काय? मग किती आला तर सोडायचा?
25 आलं सोडाय.
25 आलं सोडायचा. तर याला गाब जायला किती दिवस आहेत अजून?
अजून हे 2-3 महिने.
3 महिन्यात गाब जाते काय? बरं बरं. तू शेतकरी आहे का बाया व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? बरं, काय बोलीत गाया मिळते तुमच्याकडे पाड्या
पाड्या हे पिशवीच्या आणि हे.
सडाच्या?
हां.
सड पिशवी दात वगैरे का दाताच काय नसतंय?
हां, दाताचा नाही.
बर, हा आदतच घेताय काय?
आदतच आम्ही घेतो आदत.
बरोबर. किती आणली त्या पाड्या?
आज ही इथं घेतली.
आताच घेतले होय? मग हे
काल काल मुल्लीमध्ये 7 ऐकले.
काल मोडलेला 7 विकल्या काय? मग इथंच घेऊन इथंच विकताय काय?
आता इथं घेऊन आता मुल्लीमध्ये काय
अच्छा, असं आहे काय? हे कोण कोणाकडलं आहे?
हे आपल्याला नाही, ह्यांच्याकडं.
तुमच्याकडलं आहे? बरं बरं, ठीक आहे. कोंडाची माहिती. नमस्कार मामा, तुमच्याकडला आहे खोंडी?
नमस्कार. हां.
कुठल्या ब्रेडचा आहे?
याचे फुल.
फुल HF मधला आहे. बघू शकताय मित्रांनो, फुल HF मधला आहे कोंडा आहे. सांगोला बाजारात आले मित्रांनो. काय सांगताय किंमत आहे?
35.
35,000. बरं, तर 35,000 किंमत सांगितली. दात वगैरे लावलाय काय?
नाही अजून आदत आहे.
आदत आहे का?
हां.
किती महिन्याचा आहे?
हे साधारणपणे 13-14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचा आहे. बरं, दात लावायला किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून 2-4 महिना.
4 महिना अजून. दात लावल्यावर ब्रिडिंगला चालू होतं काय?
नाही नाही, 2 वर्ष पूर्ण लागते ते.
2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर. बरं, फायनल कितीपर्यंत होईल?
30.
30 आल्यावर सोडायचं आहे. बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय गायकवाड. 820 814 813 5.
बरं, आपण शेतकरी आहे का?
हां.
मित्रांनो, हे शेतकऱ्याचा त्या ठिकाणी खोंड आहे, आदत खोंड आहे.
घरच्या गाईच आहे.
तर घरच्या गाय आहे असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागलं तर नक्की संपर्क साधून घेऊ शकताय. कसा आहे आजचा बाजार?
आहे मध्यम लेवल.
बरं, कितीपर्यंत मागणी होती या खोंडाला?
22 23 22 23.
23 पर्यंत मागते ती काय? मग मिळतं जुळतं करून द्या की 25-26 पर्यंत.
हो, गिरायक आल्यावर 30च्या लेवलला सांगायचं, 27 27 पर्यंत लास्ट सोडायचं, त्या खाली नाही जास्त.
हां, म्हणजे बरं, कुठल्या गावचा आहे म्हणलं?
तळसंगी, तालुका मंगळवेढा.
तळसंगी इथलं आपलं मंगळवेढा. बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजारामधील हे पाड्यांचा बाजार आहे. बघू शकताय कसा भरलाय आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या पाड्या इथे येत असतात मित्रांनो. त्या पाडी आपण आता माहिती घेऊ. भैया तुमच्या.